नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नमस्कार, आज दिनांक 24/9/17च्या ठळक घडामोडी. वाडीभोकर रोड येथून मनुदेवी यात्रेची पायी निघाली दिंडी. नरेश आप्पा चौधरी यांच्या समेत सर्व समाज व गावकरी हे निघाले मनुदेवीला पायी. यात्रेने सकाळी 8 वाजता निघाले. श्री विश्वकर्मा प्रबोधिनी जळगावतर्फे सन्मान सोहळा 2017च्या झाला वेदांत कार्यालयात कार्यक्रम. बातमी नंबर 1. वाडीभोकर या गावातून मनुदेवीला पायी यात्रा 3 वर्षापासून निघत आहे. नरेश आप्पा चौधरी व सर्व गावकरी आणि चौधरी समाज एकत्र येऊन मनुदेवीची पालखी ही पाया यात्रे जात आहे. नरेश आप्पा यांच्याकडून पालखीचे पूजन व आरती करून ग्रामपंचायतपासून ते मोहाडी पुढे मनुदेवी मंदिरापर्यंत सर्वजण पायी पालखी वाजत गाजत व फुगड्यांचा आनंद घेत मनुदेवी पालखी 3 वर्षापासून काढली जात आहे. या दिंडीचे वैशिष्ट्य म्हणजे लहान मुले सुद्धा दिंडीत नाचत गाजत पायी पूर्ण मंदिरापर्यंत जातात. यापुढे ही नवयात्रेत पिढ्याने पिढी ही पायी दिंडी निघेल. या पायी यात्रेत नरेश आप्पा चौधरी, चंदन बापू चौधरी, बाळूबापू चौधरी, नामदेव उत्तम चौधरी व संपूर्ण चौधरी समाज व इतर समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते.
3 वर्षापासून आमची कुलस्वामिनी मनुदेवी मोहाडी येथे नवीन स्थापना झालेली आहे आणि आम्ही ज्या वेळेपासून स्थापना झाली त्यावेळेपासून आज तिसरं वर्ष आहे. आम्ही वलवाडी तर मोहाडी मनुदेवी मंदिर ही दरवर्षी पदयात्रा काढत असतो आणि नवरात्रामध्ये ही पदयात्रा दरवर्षी या ठिकाणी निघत असते. या पदयात्रेमध्ये बाल गोपाल, महिला, ज्येष्ठ सगळेजण आनंदाने आणि उत्साहाने या ठिकाणी सहभागी होतात आणि ही आमची परंपरा पुढे चालू ठेवणार आहोत. आणि नवरात्रीच्या वलवाडी परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनींना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
बातमी नंबर 2. अखिल भारतीय श्री विश्वकर्मा प्रबोधिनी जळगाव सन्मान सोहळा 24/9/17 रोजी वेदांत मंगल कार्यालयात सकाळी 11 वाजता मान्यवर अतिथीच्या हस्ते मान्य आमदार शिरीषदादा चौधरी, मान्य श्री रोहिदास गोविंद लोहार, मान्य श्री दिलीप श्री वमन व या मान्यवरांच्या उपस्थित हा सोहळा पार पडला. महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश या 3 राज्यातून प्रामुख्याने वास्तव्याला असलेल्या आपल्या समाजाला एकत्र आणण्याची आणि व्यापक समाजहिताचे प्रकल्प राबवण्याविषयी प्रयत्न श्री विश्वकर्मा प्रबोधिनीद्वारा सातत्याने केले जातात. असाच एक प्रकल्प म्हणून समाजातील गुणवंत विद्यार्थी, खेळाडू, कर्तृत्ववान समाज बांधव आणि उपमशील व कर्तृत्ववान महिलांच्या प्रती अभिवादन, अभिनंदन, कृतज्ञता प्रकट करण्यासाठी श्री विश्वकर्मा प्रबोधनाने हा सन्मान सोहळा आयोजित केला होता. या सन्मान प्रसंगी प्राचार्य डॉक्टर अनिल लोहार, युवराज मुरार जाधव, HR Suryavanshi, Pradeep Dnyandev Pawar, Satish Jadhav, Sunil Lohar, Rupesh Jadhav, Jitendra Jadhav व समस्त सामाजिक मंडळ, कार्यकारी मंडळ, निधी व्यवस्थापन मंडळ सदस्य श्री विश्वकर्मा प्रबोधिनी मंडळ या कार्यक्रमाला उपस्थित होते.
महाराष्ट्र, गुजरात आणि MP या राज्याचे जेवढे प्रमुख आपल्या समाजाचे आणि विशेष म्हणजे महत्वाचे असं आहे की जे महिला वर्ग, उद्योजकिता महिला यांचा सत्कार केला, यांचा सन्मान केला, याबद्दल आयोजकांचे मी अभिनंदन करतो. अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम यांनी आज आयोजकांनी केलेला आहे. समाजातील गुणी विद्यार्थ्यांचे कौतुक करणं, त्याचप्रमाणे महिलांचेही कौतुक करणं आणि गुणी विद्यार्थ्यांमध्ये विशेष पाहायला मिळालं तर महिला वर्ग जास्त होता, मुलींची संख्या जास्त होती. मुलं गुणी नाहीत असं म्हणत नाही, पण मुलं प्रयत्न